शासकीय वैद्यकीय महाविद्यालयासाठी जागा पाहण्याकरिता आयुर्विज्ञान समितीच्या टीमने हिंगणघाट, समुद्रपूर तालुक्यातील परिसरात जागेची पाहणी केली. वर्धा जिल्हाधिकारी यांच्यासह सर्व राजकीय पक्षाचे पदाधिकारी उपस्थित. हिंगणघाट येथील प्रस्तावित वैद्यकीय महाविद्यालयाच्या जागेची पाहणी करण्यासाठी दिनांक नऊ ऑगस्टला हिंगणघाट येथे भेट देऊन विविध जागेची पाहणी केली. या समितीत इंदिरा गांधी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नागपूरचे अधिष्ठाता डॉक्टर रवी चव्हाण, शासकीय महाविद्यालय संभाजीनगरचे औषधशास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर मिर्झा शिराज बेग, इंदिरा गांधी वैद्यकीय महाविद्यालय नागपूरचे औषधशास्त्र विभागचे सहयोगी प्राध्यापक डॉक्टर सचिन हिवरे यांच्यासमवेत जिल्हाधिकारी राहुल कर्डिले, येथील उपविभागीय अधिकारी शिल्पा सोनाले, आमदार समीर कुणावर, राका प्रदेश सरचिटणीस अतुल वांदिले, संघर्ष समितीचे अध्यक्ष सुनील पिंपलकर, मोहम्मद रफिक आणि असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी या समितीने उपजिल्हा रुग्णालय हिंगणघाट, जाम चौरस्ता, कोल्ही, नांदगाव आणि कुटके येथील जागेची पाहणी करून सदर अहवाल महाराष्ट्र सरकारला सादर करणार आहे. यावेळी संघर्ष समितीच्या कार्यकर्त्यांनी हिंगणघाट उपजिल्हा रुग्णालय मागील शासकीय जागेवर महाविद्यालय व्हावे यावर जोर देऊन समितीसमोर आपली बाजू मांडली. येथे तांत्रिकदृष्ट्या अडचण येत असेल तर जवळच्या नांदगाव येथील जागेचा विचार करण्याची विनंती समितीला केली आहे. या प्रसंगी सर्व राजकीय पक्ष व सामाजिक संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. इक्बाल पहेलवान, SAHASIK NEWS twenty four, Hinganghat.